नववर्षाच्या स्वागतासाठी भंडारदरा सज्ज झालेला आहे. पर्यटकांना सुविधा देण्यासाठी वनविभाग सज्ज झालाय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अकोले तालुक्यामधील भंडारदरा धरण परिसर सज्ज झालेला आहे. टेंट सिटीसह बोटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आलेल्या पर्यटकांना चांगली सुविधा मिळावी यासाठी वन विभाग देखील सज्ज झालाय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आलेल्या पर्यटकांना या ठिकाणी आदिवासी नृत्याचा देखील आनंद घेता येणार आहे.
आता या परिसरात भंडारदरा हा फेमसच आहे 31साठी, सेलिब्रेशनसाठी. आपण कमी ते कमी 300 लोकांची कॅपॅसिटी ठेवलेली आहे आणि 150 टेंट्स आहेत. तर संध्याकाळी आज लोक चेक इन करतील. संध्याकाळी आल्यानंतर लोकांना चहा नाश्ता असतो, स्नॅक्स असतात. त्यानंतर आम्ही स्टार्टर्स वगैरे देतो आणि लोकांना आमच्या भागातली एक म्हणजे जी पारंपरिक संस्कृती आहे, कामडवना डान्स म्हणतो, जे ट्रायबल डान्स आहे, ते आम्ही त्यांना दाखवतो. त्यानंतर पारंपरिक जे जुने वाद्य वगैरे आहे त्यांचं आम्ही इथं हे करतो, प्रेझेंटेशन करतो आणि सिंगर्स वगैरे असतात जे हिंदी, मराठी, कोळी गाणे वगैरे म्हणतात.